भिवंडी येथून सध्या मोठी बातमी समोर येत आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने भिवंडीचे माजी महापौर विलास पाटील यांना ताब्यात घेतल्यानंतर आज न्यायालयात हजर केले. मिळालेल्या माहितीनुसार काल उशिरा रात्री आर्थिक गैरव्यवहाराशी संबंधित प्रकरणात दीर्घ चौकशीनंतर ईओडब्ल्यूच्या पथकाने विलास पाटील यांना ताब्यात घेतले होते. चौकशी पूर्ण झाल्यानंतर आज त्यांना भिवंडी न्यायालयात हजर करण्यात आले. विशेष म्हणजे काही आठवड्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झालेल्या गोंधळाच्या प्रकरणातही विलास पाटील हे मुख्य आरोपी होते. या प्रकरणात त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला होता आणि ते अँटिसिपेटरी बेलवर बाहेर होते. मात्र आता ईओडब्ल्यूच्या या कारवाईनंतर भिवंडीच्या राजकारणात पुन्हा एकदा हालचाल वाढली आहे. न्यायालयातील सुनावणीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी पोलिसांनी न्यायालय परिसर व आजूबाजूच्या भागात कडक सुरक्षा बंदोबस्त ठेवला आहे. दरम्यान ईओडब्ल्यूचे पथक पुढील कायदेशीर प्रक्रिया आणि चौकशीत व्यस्त आहे.